जवळपास या ठिकाणी आपण 65 लाख हेक्टर करता 6,175 कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रब्बीसाठी मदतीची रक्कम किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार? अकोला जिल्ह्यामधील 3.56 लाख शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर करण्यात आलेली आहे. रब्बी पिकांची पेरणी सुरू करण्यात आलेली असून मदतीचा लाभ बाकी आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासकीय मदतीपासून वंचित ठेवू नका. eKYC तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. 9,000 शेतकऱ्यांचा डेटा संकलनाचे काम आता सुरू करण्यात आलेले आहे. संत्रा उत्पादकांसाठी कोल्ड स्टोरेज ठरते मृगजळ. संत्रा शेतकऱ्यांची वाताहत कायम असून बेभाव विक्रीमुळे उत्पादनाचा परतावा घटतोय. पॅक हाऊस योजना कागदावरतीच. वन्य प्राण्यांचा कहर, तुरीसह रब्बी हंगामातील पिके उद्ध्वस्त झालेली असून निमगावसह परिसरामधील गावामधील शेतकरी त्रस्त झालेले आहे. Pik Vima योजनेअंतर्गत अधिसूचित पिकांसाठी 70% जोखीम स्तर. शेतकऱ्यांनी 15 डिसेंबरपर्यंत नोंदणी करावी. गहू हरभरा पिकासाठी हप्ता दर आणि सुविधा. महामंडळाच्या सेवा ॲप्लिकेशनद्वारे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार. एजंटकडून फसवणूक टळेल. प्रशिक्षणामुळे थेट सुविधा मिळणार. रब्बी अर्थसहाय्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून घोषणा झाली, GR सुद्धा निघाला, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून सुद्धा शून्य शिल्लक बाकी आहे. निधी मंजूर असून पण वितरण रखडले. बिबट्याने उचलून नेलेल्या चिमुकलीचा मृतदेह सापडला. अहिल्यानगरजवळील गोसेखुर्द बंद करण्यात आलेले असून वन विभागाचे पथक दाखल झाल्यानंतर मुलीवरती अंत्यसंस्कार. फळ पिकले पण नशीब रुसले. पपई बागेवरती आता चालणार रोटावेटर. दर कोसळल्यामुळे तोडणीचा खर्चही निघेना. जळकोटच्या शेतकऱ्याला लाखो रुपयांचा फटका बसतोय. घनसावंगी परिसरामध्ये अतिवृष्टीनंतर सुद्धा पंचनामे अपूर्ण आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मदतीची आस, प्रशासनाकडून टाळाटाळ होते. शेतकऱ्यांनी CCI केंद्रामध्येच कापूस द्यावा. शुभारंभ प्रसंगी सभापती समाधान शिंदे यांच्याकडून आवाहन करण्यात आले. 43% अतिवृष्टीचे अनुदान वाटप करण्यात आले. जालना जिल्ह्यामध्ये 6,29,651 लाभार्थी शेतकरी असून KYC नसल्यामुळे निधी प्रलंबित झालेला आहे. पिशोर परिसरामध्ये तिहेरी संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. कपाशीवरती लाल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून अवकाळीची सुद्धा भीती आहे. तसेच मजूर टंचाईमुळे काम सुद्धा ठप्प झालेले आहे. जरंडी परिसरामध्ये कपाशीवरती बोंडाळीचा प्रादुर्भाव दिसून येत असून उत्पादन घटण्याची कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे. कोल्हापूर विभागामधील 16 कारखान्यांना मिळाला ऊस दराचा मुहूर्त. कोल्हापूर विभागामध्ये दर जाहीर करताच कारखाने सुरू करण्यात आले. साखर संचालकांचे पत्र.
जिल्हा बँकेचा पीक कर्ज थकबाकी भरणा थांबलेला असून सरकारच्या कर्जमाफी घोषणेचा परिणाम दिसून येत आहे. जून अखेर बँकांची 729 कोटी रुपयांची थकबाकी. ऊस दराचे आंदोलन पेटलेले असून संतप्त शेतकऱ्यांनी 30 पेक्षा अधिक ट्रॅक्टर पेटवले. मुधोळ तालुक्यातील समीरवाडीजवळील घटना. 32 साखळी बॉम्बस्फोटकांचा कट उघड झालेला आहे. बाबरी पतनचा घ्यायचा होता बदला. कारमध्ये ठार झालेला उमर नबीच आहे. मोन्था चक्रीवादळामुळे मच्छीमारांना गमवावे लागले 23 दिवस. सागरी परिसंस्था विस्कळीत होण्यामागे समुद्राची तापमानवाढ प्रमुख कारण आहे, शास्त्रज्ञांच्या संशोधनामधील निष्कर्ष. सीसीआयची कापूस खरेदी कासवगतीने होते. 3.25 लाखांपैकी 21,000 शेतकऱ्यांचीच पडताळणी करण्यात आलेली आहे. डाळिंबाला किलोला 120 ते 160 रुपयांचा दर मिळतोय. मर्यादित आवकेमुळे उठाव होत असून शिवार खरेदीला प्रतिसाद मिळतोय. सीसीआयतर्फे परभणी मानवतमध्ये कापूस खरेदी सुरू करण्यात आली. परभणीमध्ये मुहूर्ताला प्रति क्विंटल 7,767 ते 8,060 रुपयांचा दर मिळतोय. थंडी वाढल्याने राज्यामधील विजेची मागणी घटलेली आहे. 13 युनिट बंद, परळी केंद्र ठप्प. कमी उत्पादन खर्चाच्या ऊर्जा स्रोतांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. निर्यात वाढवण्यासाठी 45,000 कोटी रुपयांच्या योजनांना मंजुरी देण्यात आली. 2 योजनांना मान्यता. अमेरिकन शुल्काच्या परिणामांना तोंड देण्यास मदत. विदर्भामध्ये वाढणार गारवा. किमान तापमान 12 सेल्सिअस अंशाखाली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 11 नोव्हेंबर नंतर थंडीचा जोर कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र ग्रामीण बँकेची लिंक ठप्प. शेतकरी त्रस्त झालेले असून शासकीय अनुदान ही वेळेवरती मिळत नसल्याने शेतकऱ्यांना समस्या निर्माण. लाडक्या बहिणींच्या केवायसीसाठी 3च दिवस शिल्लक असून केवायसीसाठी मुदत वाढवून मिळणार का? बहिणींना पडलाय मोठा प्रश्न. नोंदणी करताना अडथळे. उडीद सोयाबीनची उद्यापासून खरेदी होणार. 11,000च्या वरती शेतकऱ्यांनी केली नोंदणी. धारूर परिसरामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान न दिल्यास आंदोलन करणार. फार्मर ID, KYC तसेच तांत्रिक अडचणी असल्याने अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहत आहे. मुदतवाढीसाठी शासन गप्प असून रेशन धान्याचा पुरवठा ठप्प होतोय. धान्य वाहतूक निविदा 650 दुकानांना पोहोचले नाही धान्य. जिल्हा बँकेमध्ये स्थानिक उमेदवारांना लॉटरी लागलेली असून शासनमान्य संस्था घेणार ऑनलाईन परीक्षा. भूमिपुत्रांना 70% जागा रिक्त असून नोकर भरती होणार पारदर्शक व निर्विवाद. लातूरची युवा बँक 388 कोटींच्या कर्जामुळे तरुण झाले आत्मनिर्भर. अण्णासाहेब पाटील महामंडळाची किमया. नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे युवक तयार करा. eKYC portal बंद असून धाराशिव जिल्ह्यामध्ये लाखांच्या वरती शेतकरी मदतीपासून वंचित आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID महत्त्वाचा आहे.
मालेगाव बाजार समितीमध्ये मक्याची आवक वाढलेली असून ओला मका किमान 1300 तर कोरडा 1850 रुपये क्विंटल दराने विकला जातोय. बिबट्याचा उपद्रव रोखण्यासाठी आर्टिलरी सेंटर परिसरामध्ये संरक्षक भिंत वाढवणार, लष्कराकडून उपाययोजना सुरू करण्यात आलेला असून सीमेवरती लावणार दिवे. शेतकऱ्यांनी पीक कर्ज असलेले बँक खाते सुरू ठेवा. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या कर्जमुक्तीच्या निर्णयाच्या अनुषंगाने बँकांनी लॉक केलेले खाते व्यवहाराकरता पुन्हा सुरू करावे, अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनेद्वारे करण्यात आलेली आहे. मेळघाटामध्ये चादरीतली झोडी, खाटेवरचा प्रवास आणि आदिवासी मातृत्वांचा विजय. मेळघाटाच्या जंगलामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जिद्दीने मिळाले त्या आदिवासी मातेला जीवनदान. चौरास परिसरामध्ये धान कापणीसह मळणीला वेग आलेला असून रब्बीच्या तयारीला गती आलेली आहे. हार्वेस्टरचा वापर वाढला, वेळ, मजूर खर्च आणि मेहनत सर्वच कमी झाले. यंदा मजुरांअभावी शेत झाले कापसाचे पांढरे रान. कापूस वेचणीला मजूर मिळेना, सुरुवातीलाच कापूस वेचणीचे दर वधारले. योजनेच्या लाभासाठी लादली जाचक अट. राज्य शासनाने दिलेल्या निदर्शनानुसार नाका प्रमाणपत्रासाठी नोंदणीकृत कंत्राटदारांचा शिक्का तसेच स्वाक्षरी आवश्यक असणार आहे. त्याशिवाय कामगार म्हणून संबंधितांवरती शिक्कामोर्तब होणार नाही. आता पशुपालकांना कृषीच्या दराने वीज मिळणार, बिलामध्ये मोठी बचत होणार. पशुपालकांना मिळाला मोठा दिलासा. कृषी समक्षक दर्जानंतर आता वीज दरामध्ये सुद्धा मिळणार समान लाभ. आदेशावरती नाही भागणार, 7 दिवसांमध्ये शेतरस्ता मिळणार. शेतकऱ्यांसाठी सोयीचे स्थळ पाहणी, पंचनामा, जिओ टॅगिंग ही होणार. धानोरामध्ये सोलर शाळा उपक्रम, मुख्यमंत्र्यांचा पुढाकार, 1470 विद्यार्थ्यांना मिळणार लाभ. अवकाळी पावसाने 39,000 हेक्टरवरील धान पिकांचे नुकसान केलेले असून गोंदिया जिल्ह्यामध्ये 1,10,000 शेतकरी बाधित आहे. 900 गावांमधील धान पिकांना मोठा फटका बसलेला आहे. अवकाळी पावसाने तालुकानिहाय धान पिकांचे झालेले नुकसान तुम्ही इथे सविस्तरपणे बघू शकता. किशोरवयीन बालकांना कामावरती न ठेवून कायद्याच्या बांधिलकीचे पालन करा. रामो धुर्वे सह कामगार आयुक्त कार्यालयामध्ये बालदिन साजरा करण्यात आला. धान कापणी बांधणीमधून मिळतोय रोजगार. महिलांसाठी 300 रुपये मजुरी, धान कापणीसाठी एकरी 3000 रुपये तर बांधणीसाठी लागतात 2000 रुपये. जाम प्रकल्पाकरिता 81 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना मिळणार का सिंचनाचे पाणी? कापूस तूर उत्पादकांना 10,000 रुपयांची नुकसानभरपाई द्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारांमार्फत देण्यात आले निवेदन. सोन्याच्या दरामध्ये झाली 2000 रुपयांची वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारामधील चढ उताराचा परिणाम होतोय. लग्नासाठी सोन्याची खरेदी केली जाते. आता सध्या स्थितीमध्ये 10 ग्रॅमला 1,25,000 रुपयांचा दर आहे.
वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार, कृत्रिम वाळूचे प्रकल्प हे दुप्पट होणार. राज्य शासनाने आता मर्यादा वाढवलेली असून मंत्रालय पातळीवरील अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 15,000 हेक्टरवर रब्बीची पेरणी करण्यात आलेली आहे. पेरणीला निसर्ग प्रकोपामुळे मोठा विलंब झालेला असून 8% क्षेत्रामध्ये झाली लागवड. कापूस खरेदीवरती आता तहसीलदारांचा वॉच राहणार. कापूस संकलन केंद्रावरील गोंधळ कमी करण्यासाठी ही उपाययोजना करण्यात आलेली आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांची भिस्त आता तुरीवरती आहे. सोयाबीन कपाशीचा खर्च सुद्धा निघालेला नाही. खरीपामधील अतिवृष्टीची 70%च मदत मिळाली. माढा तालुक्यामधील पूरग्रस्तांना मदतीचा हात मिळत असून हेल्पिंग हँडच्या माध्यमामधून प्रत्येकी 5,800 रुपयांचे वितरण करण्यात आले. कडंबी, कांचनपूर, सोनी परिसरामध्ये मोकाट गायींचा उच्छाद, शेतकरी हैराण झालेले असून गायींच्या बंदोबस्तासाठी खासदार विशाल पाटील यांना शेतकऱ्यांचे साकडे. जळगाव झालं कुल, पारा 9 अंशांवरती. आगामी 4 दिवस राहणार थंडीची लाट. नोव्हेंबरमध्ये तापमानाचा ऐतिहासिक नीचांक, उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे वाढला गारठा. तळोदा जिल्ह्यामधील 8 आधारभूत धान्य खरेदी केंद्रांना प्रशासनाकडून मंजुरी मिळाली. आदिवासी विकास महामंडळाकडून आदेशाच्या अंमलबजावणीसह कार्यवाही करण्याची गरज आहे. जयनगर परिसरामधील शेतामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, भीतीमुळे मजूर वर्ग कामाला जाण्यास करतोय टाळाटाळ. पूर्णा तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचा बोजवारा, अभियंत्याच्या निष्काळजीपणामुळे अनेक गावांमध्ये पाणीपुरवठा ठप्प असून कोट्यावधी रुपयांचा निधी वाया गेला. कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी नवीन महाविस्तार AI application download करावे, कृषी अधिकारी अमोल शिंदे यांच्याकडून सूचना देण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य भाव देण्यात यावा, कापूस खरेदी केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी सभापती AG Borade यांच्याकडून प्रतिपादन करण्यात आले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.